डिक्लेअर केला आणि ते थांबवलं कुठे थांबवायचं सा कोर्टाने सांगितलं नाही आपण त्या कार्यक्रमाला होता पुण्याला का छत्रपती पुरस्काराला परंतु अशा पद्धतीनं या खात्यातील मंत्री काम करतात आमच्या इथले एक अब्दुल सत्तार मंत्री मेडिकल कॉलेज अजून सुरूच झालं नाही मेडिकल कॉलेजला हॉस्पिटल लागतं परंतु यांनी इथं हॉस्पिटल दोन हजार अठरापासून चालू असल्याचं कागदपत्र दिलं सभापती अजून तिथं काहीही नाही बेसमेंट सुद्धा झालेलं नाही पण दोन हजार पासून मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू असल्याचे कागदपत्र दाखवलेले काय आमच्याकडे सिल्लोडला संभाजीनगरला लोकांना माहिती आहे पण या मुंबईच्या महाराष्ट्राच्या लोकांना माहितीच होत नाही या गोष्टी आणि म्हणून दोन हजार पासून जर तुम्हाला मेडिकल कॉलेज लागतं हो, तर तिथं हॉस्पिटल असलं पाहिजे हे दोन हजार पासून सुरू असल्याचं कागदोपत्री दाखवलेलं सभापती मोदय हा आरोप सभागृह सुद्धा कैलास गोरंट्याल नावाच्या सदस्यांनी केलेला आहे याच ठिकाणी या ज्या पद्धतीनं अब्दुल सत्तार यांनी सांगितलेलं आहे हे जे मेडिकल कॉलेज आहे या ठिकाणी साठ बेडचं सा आयुर्वेदिक हॉस्पिटलची परवानगी घेतली म्हणजे जिथं हे मेडिकल घेत आहे तिथंच आयुर्वेद सुद्धा तीनशे बेडच्या याची सुद्धा परमिशन त्यांनी मागितलेले मला असं वाटतं अशा पद्धतीनं जर मंत्री करत असेल आणि ज्यांनी हा आरोप बाहेर काढला सत्यता सुधीर भाऊ तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे महेश शंकरपल्ली नाव आहे त्याचं तो भारतीय जनता पार्टीचा त्याचे वडील नगरसेवक होते हो नगराध्यक्ष होते अतिशय सिनियर माणूस होता संघ परिवारातला त्यांचा हा मुलगा त्याच्यावर दोन वेळेस हल्ले केलेले हल्ले पोलीस तक्रार सुद्धा घेत नाही तुमच्या राज्यात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर हल्ले होतात सत्तारचा भ्रष्टाचार बाहेर काढला म्हणून पण या भारतीय जनता पार्टीची तक्रार कार्यकर्त्याची तक्रार सुद्धा पोलीस मध्ये घेतली जात नाही सभापती मोदय आणि आपण सांगता की अशा पद्धतीनं मला असं वाटतं आपण विचारासाठी काम करणारे लोक आहोत का, का सत्तेसाठी याचा सुद्धा विचार करण्याची वेळ सभापती महोदय आलेली आहे अनेक विषय अब्दुल सत्तारांचे विषय सांगत गेले तर दिवस पूर्णाने एवढ्या पद्धतीनं विषय पण मला सांगण्याचा मुद्दा हा उद्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज इथं जर खाजगी मेडिकल कॉलेज करायचं तर तिथं हॉस्पिटलच नाही आणि हॉस्पिटलच्या परवानग्या दाखवल जातात नगरपालिका स्वतःची प्रॉपर्टी टाईप वापरली जातात सभा सुधीर भाऊ भारतीय जनता पार्टीच्या कार्यालय चालू नाही म्हणून त्याच्यासमोर कंपाऊंड वॉल मारला आता पण भारतीय जनताच्या कार्यकर्त्याची सुद्धा व्यथा तुमचा कोणताही माणूस ऐकत नाही उभा सुद्धा करत नाही भारतीय जनताच्या कार्यकर्त्याला कारण तिथं अब्दुल सत्तार मंत्री आहेत पण तिथले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते वेगवेगळ्याच्या भाजपच्या दारात जातात पण त्याला कोणी आधार सुद्धा देत नाही ही भारतीय जनता पार्टी आहे जिथले जे जुने जाणते कार्यकर्ते त्याला सुद्धा दरवाजात उभा करत नाही भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर कंपाऊंड वॉल बांधली नगरपालिकेनं बघा सुरेश बनकर नावाचे तिथले भारतीय जनताचे नेते आहेत त्यांच्या कार्यालयासमोर हे कोणी केलं बघा तुम्ही नगरपालिकेचा वापर भारतीय जनताचं कार्यालय बंद करण्यासाठी मेडिकल कॉलेजमध्ये जर एखादा भारतीय जनताचा कार्यकर्ता तक्रार करतो त्याच्यावर हल्ले ही या महाराष्ट्रातली स्थिती आहे आणि कायदा सुव्यस्थेवर बोलायचं नाही अशा प्रकारचं जर तुम्ही सांगत असेल तर मला असं वाटतं चला बाकीच्या ठिकाणी हल्ले होतात आमच्या शिवसैनिकावर होतात शिवसैनिकावर खोटे गुन्हे दाखल केले जातात पण हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याशी सुद्धा होतय हे प्रवीण भाऊ बसलेले यांच्या भागाला सुद्धा कार्यकर्त्याला मारलं एका विधानसभेच्या सदस्यांच्या भागात काय कारवाई झाली प्रवीण भाऊ तुम्ही पण आवाज उठवला होता मी पण आवाज उठवला होता काय कारवाई झाली त्याच आमदाराच्या मुलांनी एका उद्योगपतीला कार्यालयात येऊन दंबाजी केली किडनॅप केलं काय कारवाई केली भाजपच्याच कार्यकर्त्यांना चला ठीक आहे आमच्या कार्यकर्त्याला आम्ही समर्थ नाही आम्ही नाही घाबरत कोणाला ना किती खोटे येऊ द्या काय येऊ द्या पण भाजपच्याच कार्यकर्त्याला जर अशा पद्धतीनं होतं आणि तुम्ही हे राज्य तुमचं ही सत्ता तुमची आहे तर मला असं वाटतं निश्चित ही सत्ता आपल्याला लखलाब हो सभापती महोदय या सत्तारांचा टी टी घोटाळा यांचे जावय मुलगी सगळे त्याच्यात आहे कोण तुम्ही पाठवले होते ती� नाही म्हणून अशा पद्धतीनं जर विचार केला सभापती महोदय तर एक एक मंत्र्याचे एक एक प्रताप इथं एक एक मंत्र्याचे एक एक प्रताप इथ आणि म्हणून हे प्रताप जर बघितले तर खऱ्या अर्थाने सरकार कोणाच आहे अनेक विषय सांगताय ती अनेक अनेक मंगलप्रभात लोढा नावाचे मंत्री आहे मुंबईत काय चालू आहे कोणाच्या जमिनी घ्यायचे अनेक तक्रारी अजूच्या ठाण्याच्या परिसर कल्याण परिसर भिवंडी परिसर मंत्र्यांना करतो घेऊ शकतो मी चला मागे घेतो मागे मागे घेतो नोटीस मागे घेतो ठीक आहे एक भारतीय जनता पार्टीचे नेते मुंबईचे पालकमंत्री यांचं अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी महानगरपालिकेनं अनेक अवैध बांधकाम त्याची विक्री चालू आहे आणि भारतीय जनता पार्टी उघड्या डोळ्याने सगळं बघतंय हा माझा सभापती महोदय विषय सभापती